जन्मदात्यानच दोन चिमुकल्यांना विहिरीत ढकलून घेतला जीव. स्वतःच्या मुलांना बापाने पाण्यात टाकून मारले. करमाळा तालुक्यातील घटनेने तालुका हादरला. करमाळा तालुक्यातील हिंगणी गावात मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. येथील सुहास जाधव वय वर्ष बत्तीस यांनी आपल्या दोन अल्पवयीन मुलांना शेतातील विहिरीत टाकल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी उघडकीस आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सुहास जाधव यांनी आपल्या मालकीच्या शेतात असलेल्या विहिरीत आपली मुले शिवाश जाधव आणि श्रेया जाधव वय वर्ष आठ या दोघांना ढकलून फरार होऊन ही घटना फोनवर स्वतः सांगितली. या घटनेत दोन्ही मुलांचा बुडून मृत्यू झाला. घटनेनंतर संशयित सुहास जाधव हा घटनास्थळावरून फरार झाला होता. या प्रकरणी माहिती मिळताच करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकाने तातडीने तपास सुरू केला. शोध मोहीम राबवून संशयित सुहास जाधव याला बार्शी येथे ताब्यात घेण्यात आले असून पुढील चौकशीसाठी त्याला अटक करण्यात आली आहे. घटनास्थळी पाहणी करून पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान सुहास जाधव यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस या घटनेचा सर्व बाजूने तपास करीत असून नातेवाईकांचे जबाब तसेच इतर पूरक पुरावे गोळा करण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे मात्र हिंगणी गावासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये तीव्र हळहळ व्यक्त होत आहे. करमाळा प्रतिनिधी दत्ता ठोंबरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.